तर बघा काय माहिती आहे, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरं तर राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक महागाई भत्ता वाढीची आतुरतेने वाट पाहत आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना अलीकडेच महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना शासनाने 3% महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला. वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 58% झाला, पण राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आजही 55% दराने महागाई भत्ता मिळतोय. दरम्यान केंद्र सरकारप्रमाणे आता राज्य सरकार पण महागाई भत्ता 3% वाढवण्याचा निर्णय घेणार आहे. याचा अधिकृत निर्णय पुढील महिन्यात निर्गमित होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांचा DA 55% 58% इतका होणार आहे. विशेष म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू केली जाणार आहे. केंद्र सरकारने जुलै 2025 पासून 3% DA वाढ लागू केल्याने राज्य कर्मचारी दीर्घकाळापासून या निर्णयाची अपेक्षा करत आहे. खरं तर केंद्र शासनाच्या धर्तीवर विविध राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता 58% करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा मागे भत्ता सुद्धा केंद्राच्या धर्तीवर 58% झाला आहे. राज्यात सामान्यतः केंद्र सरकार धर्तीवर जुलै महिन्यातील DA वाढ डिसेंबर महिन्यापर्यंत मंजूर केली जाते. मात्र सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्यांच्या आचारसंहितासुद्धा लागू आहे. त्यामुळे यंदा निर्णयास विलंब झाला आहे. राज्यात नगरपालिका आणि नगरपरिषदा निवडणुका कार्यक्रमाची घोषणा झाल्याने आचारसंहिता लागू झाली आहे. परिणामी महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्यास निषेध आहेत. त्यामुळे DA वाढीचा प्रस्ताव सध्या होल्डवर ठेवण्यात आला आहे. नगरपालिका नगरपरिषद निवडणुका पूर्ण झाल्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका होणार आहे. परंतु विश्वसनीय सूत्राच्या माहितीनुसार या निवडणुका लांबणीवर टाकण्याचा निर्णय विचाराधीन आहे. याच पार्श्वभूमीवर डिसेंबर अखेरपर्यंत कर्मचाऱ्यांसाठी DA वाढीचा निर्णय जाहीर होणार असल्याने संकेत मिळत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. अर्थात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीची थकबाकीसुद्धा दिली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.